Friends to welcome to my channel. चल तर इथं मम्मी करीत आहे डाळ सोली. डाळ काय करत आहे?
डाळ सोलती सोलती निसती आहे डाळ.
नाही, निसत आहे, निसती.
हे ना घरची डाळ आहे, त्यामुळे तिच्यात आहे ना जास्त हे असं हे डोळे म्हणतात याला.
आणि हे नवी आणले तरी ती वापरू राहिली.
ही घर मग घरची पहिली आहे, ती यूज करून टाकायची.
या मॅडम इकडं भात लावले
भात नाही लावू राहिल्या, तांदूळ निसू राहिल्या. हा बरोबर.
कानाती.
तिची मदत करू लागते आम्हाला. अजून रांगोळी काढायची आहे दारात.
आम्ही दोघं काढू.
हम्म, काढा.
मला येईल.
काढा काढा.
कोणाला याचं उत्तर येतं ग? या पया प्रत्येक सणाला पुरणपोळीच का करते?
देवाला पुरणपोळी जास्त आवडते.
हा,
देवाला आहे ना पुरणपोळी गोड आवडते. गोडचा नैवेद्य दाखवावा लागतो म्हणून.
मग आपण तर लाडू ठेवू शकतो.
पण पुरणपोळीच करतात.
का बरं? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
माझ्याकडे नाही त्याचं उत्तर. तर आता पातेल्यामध्ये डाळ शिजवायला घालावं लागल. कधी शिजायची?
कारण की आमचा कुकर गेलेला,
कुकरची रिंग खराब झाली.
त्यानं रिंग खराब झाली, वरतीच काढला, झाली रिंग खराब. हार्मोनी.
तर आज डाळ पातेल्यामध्ये शिजायला घातली. कधीची शिजती पण ती काही शिजाना शिजना, आता शिजत आली आहे. इकडे तांदूळ टाकले शिजायला. मसाला वाटण वाटायचं आहे, पण डाळ शिजती आता. तर यामध्ये जायफळ, सुंठ, वेलदोडे घेतले, ते कुटून घ्यायचे आता याच्यासाठी, पुरणासाठी. तर इथं आमटीसाठी खोबरं, लसूण, कांदा, कोथिंबीर, आलं, थोडीशी डाळ आणि मीठ घेतलेलं आहे.
तर आता डाळ शिजलेली, त्यामध्ये गुळ ते टाकायचं आहे. आणि तुम्ही आमटी धना पावडर घेतली आहे, एवढंच मसाला घेतला आहे, कोथिंबीर मसाला घेतला आहे, कांदा लसूण घेतला आहे आणि लाल तिखट घेतलं.
काय झालंय का त्यातमध्ये?
डाळीचं पातेलं. तर तेल गरम झाले, त्यामध्ये मसाले टाकले आणि वाटण टाकून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आणि हे डाळीचं पाणी आहे, डाळ शिजलेलं पाणी, तर ते आमटीसाठी यूज करायचं आहे. आणि हे पाणी आमटीसाठीच यूज करतात. आमटीला खूप छान टेस्ट येते.
तर आता आमटी उकळायला टाकली आणि पुरण परतायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये मी गूळ टाकला आहे. आणि डाळ आधी शिजून ठेवली होती, पण त्यामध्ये गूळ मिक्स केला नव्हता, कारण त्याला पाणी सुटतं, त्यामुळे मी नंतर गूळ मिक्स केलेला आहे. आणि आता परतून घ्यायचं आहे. तर डाळ जेवढी होती तेवढंच मी गूळ टाकला आहे, कारण आमच्याकडे पुरणपोळ्या जास्त गोड लागतात, त्यामुळे मग मी गूळ जास्त वापरते. तर बडीशेप, थोडीशी सुंठ, जायफळ, वेलदोडे कुटून घेतले होते, ते पण यामध्ये मिक्स करत आहे.
इथं काढू राहिली रांगोळी.
तर आता कढईमध्ये थोडंसं तूप टाकून पुरण परतून घेतलेलं आहे आणि पुरण गरम गरमच वाटायला लागतं, थंड झाल्यावर वाटत नाही ते.
बरं आहे का मग?
बरं आहे, बरं आहे. तुमचं बरं आहे?
आमचं बरं आहे.
तुमचं बरंच असेल ना? तुम्ही कपडे का नाही बदलले?
बदलतो ना आता.
झोका खेळायचं अजून मला. हम्म?
हम्म.
तू झोका देशील ना?
हा देईल.
लहानपणी मी तुला देईल, आता तू मला दे. मोठा झाला आता.
हिरो मॅडम रांगोळ्या काढू राहिले आणि पहिला कलर फिल झालेला आहे. आता सेकंड कलर फिल करायचा आहे.
आणि पिठं तर भरू लाग, जरा भरू लाग. पण नाही येत भरता. एकाला याच्यात भरायला सांग तिला, कोणता भरायचा त्याच्यात. मोठ्या ह्याच्यात जमत तिला, छोट्या ह्याच्यात नाही जमणार. तर आता इकडे अनुष्का रांगोळी काढते आणि तनू शिकतीये बघून बघून जरा. तिला अजून तिची प्रॅक्टिस नाही, त्यामुळे मग ती बघतीये. आता पुढच्या वेळेस तिलाच बैल पोळायला तिला रांगोळी काढायला द्यायची. काढशील ना तनू बैल पोळ्याला? अजून किती दिवसांनी बैल पोळाय? हम्म तारीख मोजली असेल ना? तनूला आज वाटत असेल गावाला जावा, सुट्टी आहे. मागच्या आठवड्यातच जाऊन आली, त्याच्यामुळं काय.
मागच्या आठवड्यात बी शुक्रवारी मागच्या आठवड्यात बी शुक्रवारी गेली.
हा मागच्या आठवड्यात पण शुक्रवारी गेलती, त्याच्यामुळे या आठवड्यात काय पाठवली नाही. आता डायरेक्ट रक्षाबंधनला पुढच्या आठवड्यात रक्षाबंधनला जायचंय तनूला. तिच्या मामाच्या घरी जाणार आहे तनू, इकडे आपल्या घरी जाणार आहे.
सोमवारी एकोणीस तारखे, रविवारी सुट्टी, शनिवारी
हम्म दोन तीन दिवस सुट्टी आहे रक्षाबंधनच्या ना.
तीन दिवस.
तर खूप मस्त अशी रांगोळी काढते अनुष्का. आता कुरड्या पापड तळून घेते, एक दोन भजे नैवेद्यापुरते भजे काढते आणि तिथून आल्यावर भजे करणार आहे. नैवेद्य भरून ठेवले, आता लाटायचेच बाकी आहे.
हाय फ्रेंड, चला तर तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे नागपंचमी. तर इकडे स्वयंपाक रेडी झालेला आहे, नैवेद्य वगैरे करून ठेवले सुरेखानी. मुलींचा चालू आहे झोका खेळायचं काम, रांगोळी वगैरे काढली मुलींनी. तर आता नैवेद्य भरून वारुळाला जायचे. तर नैवेद्य भरतो आम्ही ना, आता वारुळाला जायचे. तर वारुळ शोधावं लागेल पहिले कुठे आहे काय. पटापटा उरक, उशीर झालाय. इथं असणार आहे वारुळ, इथं आहे ना कुठं आपण मंदिरात तिथं.
तर इकडे चालू आहे तयारी, आता जायचं मंदिरामध्ये. चला आता निघूया. उरकले सगळं, स्वयंपाक रेडी झाला, नैवेद्य वगैरे झालेले. थोडंसं गुळ घेतलं काय पुरण घेतलं का गुळ वगैरे, डाळ गुळ. तर आता जस्ट आलोय आम्ही आता वारुळाला आणि आता मी जिथं ऑफिसला आहे तिथेच आता वारुळ भेटलेलं आहे आम्हाला. मस्त छानपैकी वारुळ आहे. सुरेखा आता पूजा करते. अरे जाऊ जाऊ, चला आता घे. आता विषय असं झालेला आहे, पाणी आणले पण तांब्या नाही आणला, विसरलो आम्ही आता. तर इथं मी ऑफिसला आहे आता इथं शामप्रोमध्ये. हे शामप्रोचं गार्डन आहे आमचं सर्व. तर बघा इकडं आमचं गार्डन आहे शामप्रोचं. आणि आता सुरेखा पूजा करते. हा कर पूजा, चल. तांब्या घेऊन येऊ का इथून? इथून मग इथं आहे ना, आणायचा का? आणतो इथून. ते काय इथं रूम आहे. कर चालू चाल.
बंद झाले असते ना आता.
तर राहतात ते इथं लोक.
नको.
तर चालू आहे आता सुरेखाची पूजा, नागदेवत्याची पूजा चालू आहे. तर इथं चालू आहे आता मस्तपैकी पूजा. हळदी कुंकू, दूध वगैरे टाकले आता.
त्यांना झाड आहे.
चंदनचं झाड आहे. हा, चंदनाच्या झाडा शेजारीच वारुळ झालेलं आहे. आणि आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही मंदिरामध्ये चाललेलो आहे. काय घ्यायचं? चंदनचं पान?
पान नाही घ्यायचं ना.
मग काय घ्यायचं तुला?
त्याचं लाकूड घ्यावं लागत, ते असं उकळावं लागत, त्याच्यात किडा लावावा लागत.
हा बरं, लाकूड घेऊ. बरं बरं, चला आता झाली पूजा, निघतो आम्ही. तर चला आता काय कन्फ्युजन झालं काय माहिती, कन्फ्युजन काय झाली ना पूजा? आणि आमचं ऑफिस आहे माहिती ना तुला?
माहिती मला तुमचं.
ऑफिस आहे आमचं,
हापीस हापीस का ऑफिस.
ऑफिसचं ऑफिसचं गार गार्डन आहे ते आमच्या ऑफिसचं गार्डन आहे.
हा, नारळाचे झाड आहे नाही ते.
नारळाचे झाडं बिडं. तर मी जिथं काम करतो आता तिथली ही गा बाग आहे. आणि बघा नारळाची झाडं वगैरे आहे इथं बघा. आणि ही आहे बिल्डिंग आमच्या ऑफिसची बिल्डिंग.
हे खारकाचं आहे का?
इकडे एक ऑफिस. हा
हे खारकाचं झाड आहे का?
नाही, शोची झाडं आहे. तर चला आता निघतो आम्ही. निघायचं का? काय घ्यायचंय?
नाही तर काय घ्यायचं?
बसलेले मस्त लोक निवांत. इकडे काय चालू आहे ना?
सप्ताह
इकडे सप्ताह चालू आहे. इकडे जेवणाचं नियोजन असतं.
सप्ताह बसला.
पंगत बिंगत बसतं इथं. मस्त भारी लाइटिंग वगैरे केलेली. मंदिराचा कळस वगैरे. इकडे नियोजन चालू आहे इकडे जेवणाचं. इकडे मस्त मंडप वगैरे लावलेला आहे. लाइटिंग बिटिंग खूप छान आहे ना इकडं.
इकडून जावं लागेल, इकडून इकडून जावं लागेल.
मंदिराला खूप छान अशी लाइटिंग वगैरे बनवलेली.
तर इकडं भक्त मंडळी
पिंपळाच्या झाडाला कोणतरी लागून झालाय.
<laughs> पिंपळाचे आहे ना, वड पण असं ना का त्याच्यात.
लय वाला पिंपळाचे.
तर इकडं बाबा लावतात गंध, आम्हाला गंध लावून घे. वा लाव ना, ते अजून राहिले त्यांचं मस्त छान पैकी.
अहो कसा लागला? हम्म, छान लागलाय. दाखवा. हम्म, छान लागला.
पारायण वगैरे असताना इथं लेडीज वगैरे सगळे. हम्म. घे पूजा करून चल. तर चाललोय आता आम्ही मंदिरामध्ये. हा नैवेद्य इथं टाका.
हो नाही असं लावून जात.
हा हा त्या मावशीने सांगितलं आता नैवेद्य इथं टाकायचं आहे. चल तर इकडं महिलांचा अभिषेक चालू आहे. तर इकडं पूजा वगैरे झालेली आहे आता, मस्तपैकी पूजा करता येणार आहे आता. या बस इकडून पूजा करायला.
बेलाचं पाणी नाही आणताय पुन्हा.
चल बस बस चल पूजा घे करून आता चांगला वेळ येतो. हा तर छानपैकी आता इथं गर्दी वगैरे काहीच नाही आहे. सुरेखा छानपैकी पूजा चालू आहे तिची. वरती पाणी टाकून दे ना पहिलं, पहिलं पाणी टाकायचं.
आणि दिवा लावायचा असतो.
बरं बरं नैवेद्य आतमध्ये ठेवलं तिकडं. हा ठेव मग तिकडं. तर आता पूजा वगैरे करून आलेलो आहे आणि आता चाललोय घरी. आता पुरणपोळी अर्ध्या केलेले ना अर्धे राहिलेले. आता मस्तपैकी ताव मारू.
अजून घरी जाऊन पूजा करायची मला.
हम्म, तर घरी जाऊन अजून पूजा करायची, घरच्या देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचं. तर चला आता दाखवतो घरी गेल्यानंतर तुम्हाला मस्त ब्लॉग.
बरोबर.
तर आता ज्येष्ठ आम्ही आलोय मंदिरातून, वारुळाला जाऊन आलोय आणि आता घरातल्या देवांना आता नैवेद्य वगैरे दाखवून घेऊ. नागदेवताला जरा सरळ कर.
ते दोन दोन काय आणले?
आता अगोदर ते भेटलं नाही एक ठिकाणी, म्हणलं आपलं नागदेवता तरी घ्यावा. तर चालू आहे आता इकडं सुरेखाची पूजा. तर आता इकडे चालले भजे बनवायचं काम. देवापुरता नैवेद्य बनवले होते, एक एक पोळी, एक पोळी बनवली होती का नव्हती?
पोळी बनवलीच नाही मी.
पोळी बनवलेच नाही अजून, फक्त नैवेद्य बनवले होत्या. थोडेसे भजे कुरडे तळले होते.
नैवेद्य भजे
तर आता मस्तपैकी आता सुरेखा भजे तळती,
गरम गरम.
गरम गरम भजे आता. वा काय भजे मस्त हॉटेल टाईप भजे.
हम्म.
तसे ते भजे भारीच राहतात. अजून एवढे भजे राहिले करायचे.
भज्यांनी आज वेगळाच टर्न घेतला होता आहे ना. तर मस्त छानपैकी भजी झालेली इथं, हॉटेल टाईप एकदम कुरकुरीत.
सगळ्यांनी जेवायला बस, आम्ही गरम गरम पोळ्या लाटून देते, खाऊन घ्या.
वा
मी नंतर जेवणार आहे आज.
मस्तपैकी आता पोळी भाजलेली. वा काय फुगली पोळी. किती पोळ्या झाल्या आता?
या.
आता फर्स्ट माझी वाट पाहत होती काय ना पोळ्या भाजायसाठी <laughs> आहे ना.
हम्म.
बरं का भूक लागली असं ना आज उपवास म्हणलं. हम्म?
हम्म.
हम्म? अगं काय बोलशील तोंडानी.
लागली ना
वा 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 वा. हे उद्या उपास आहे बरं का मला, शनिवार. तर उद्या संध्याकाळी मला पोळ्या खावं लागत आहेत काय. वा वा.
पाहिजे.
काय गोल पोळी फिरती नुसती गार गार गिरणी नुसतं जात्यासारखी पोळी फिरू राहिली. पोळ्यांची शरत होती आमच्या गावामध्ये सप्त्यामध्ये, तर सुरेखा एक नंबर आली होती का ग तू पोळ्यांमध्ये?
हम्म. येईल ना.
हम्म, काय त्या पोळ्या, हा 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 हा. महाराज सुद्धा म्हणले वा वा वा, सुगरणच आहे नुसती सुगरण पण कशी मोरका मारू राहिली. तर मस्त पैकी इकडं आमटी भात, इकडं पुरणपोळी, त्याच्यात तूप टाकलेलं आहे, इकडं लिंबू, इकडं कुरडे भजे. वा वा वा. आणि आता थोडं लिंबू पिवळं केलं. काय जेवण आहे. थोडंसं लिंबू घ्या, लिंबू लिंबू लिंबू.
आम्हाला आहे, आम्हाला.
तर आता या मित्रांनो जेवायला मस्तपैकी पुरणपोळी आज.